नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला gulamba बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, आंबे मी आणून स्वच्छ धुवून पुसून साल काढून खिसून घेतलेले आहेत आणि खिसलेलं जे आहे ना हे 600 ग्रॅम आहे. असं खिसून घ्यायचं बारीक, मोठे मोठे जरी तुम्हाला आवडत असले तर मोठे तुकडे जरी केले तरी चालतात आणि बारीक जरी खिसून घेतलं तरी पण चालू शकतं. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे. कढई आहे ही आपली स्टीलची, गॅस आहे मिडियम, त्यात आपण हे काढून घेऊया. आंब्याचा खीस बघा मी सगळं काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे अर्धा किलो गूळ. 600 ग्रॅमसाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. एक जरी 600 ग्रॅम जरी घेतला तरी पण चालू शकते. 1 किलो जर असेल ना खिसून घेऊन कैरी तर 1 किलो जरी टाकला तरी चालू शकतं. तर काय होतं माहिती आहे का, आपण 1 किलो कैरी आणतो आणि ती खिसतो आणि खिसल्यानंतर तिचं कसं कोळी वगैरे निघते ना, तर मग त्याचं वजनाला कमी होतं. तर हे मी खिसून घेऊन वजन केलेलं आहे. हे पहिलं आता मी मिक्स करून घेते. आणि जर तुम्हाला गूळ नको असेल, साखर जरी टाकायची असेल तर तेवढं सेम प्रमाण टाकायचं. मिक्स करून घेते मी. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. गॅस आहे मीडियम, मीडियम गॅसवरही मी करत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये टाकणारे 2 दालचिनीचे तुकडे, जास्त जाड नाहीत बघा, असे पातळ करून घेतलेले आहेत. त्यात टाकणारे 2 विलायच्या फोडून घेतलेल्या आहेत, तर कुठून जरी टाकलं तरी तुम्ही चालू शकते. आणि 2 टाकणार आहेत मी लवंगा, 2 हिरव्या विलायच्या, 2 लवंगा. आणि जर तुम्हाला जर ही टाकायचं नसेल ना तर नुसते हिरवे विलायचीची पावडर जरी टाकली तरी चालते, ना तर हिरवी विलायची तरी टाकली तरी चालते. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे मस्तपैकी आता हे परतून घ्यायचं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं बरं का याला चांगलं. मीडियम गॅसवर बघा मी शिजवून घेतलेली आहे ही कैरी. gulamba आपला मस्त असा बघा झालेला आहे आणि शक्यतो बघा अशा पद्धतीत इतका घट्ट झालेला आहे. साहित्य प्रमाण एकदम व्यवस्थित मी सांगितलेलं आहे. आणि आपल्याला एकदम हा असा सुक्का सुक्का करायचा नाही, कारण थंड झाला का नाही की एकदम सुक्का होतो. थोडासा असा चपातीभर वगैरे खायला आला पाहिजे आपल्याला, त्यासाठी असा ठेवायचा. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं मीठ साधं, बघा 2-3 चिमूट मी टाकलेलं आहे. छान लागते टेस्ट. ह्याच्या जागी तुम्ही काळं जरी मीठ टाकलं तरी चालेल. गॅस एकदम आता मी बारीक करते. हे सगळं मी मीडियम गॅसवर केलं होतं. मला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागलेलं आहे हे पूर्ण व्हायला व्यवस्थित एकदम. आता ह्यात तुम्ही काय काय टाकू शकता हे सांगते मी तुम्हाला. बडीशेपसुद्धा तुम्ही बारीक करून टाकू शकता ह्याच्यामध्ये, सुंठसुद्धा टाकू शकता. बडीशेप छोटा अर्धा चमचा, सुंठसुद्धा तुम्ही अर्धा चमच्याला थोडीशी कमी टाकू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची पावडर पण टाकू शकता. अर्धं शिजत शिजत आलं की नाही की जसं आपल्याला कळतं आता हे घट्ट घट्ट व्हायला लागले तेव्हा ते साहित्य सगळं टाकायचं त्याच्यामध्ये. आता मी थोडंसं साधं मीठ टाकलेलं आहे, साधं मीठ थोडं, काळं मीठ थोडं, एकदम चटपटीत इतकं सुंदर होतं. तुम्हाला जर तसं जर पाहिजे असेल तर तुम्ही मला खूप साऱ्या कमेंट करा, मी तुम्हाला तशा पण पद्धतीत दाखवते. आणि अशा पद्धतीत सुद्धा बघा एकदम चिकट चिकट मस्त असा बघा क्रीमी एकदम छानसा असा झालेला आहे हा gulamba. करून दाखवलेला आहे. खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की ताई gulamba दाखवा, gulamba दाखवा. तर पहिल्या पण खूप recipe अपलोड केलेल्या आहेत आणि हा पण एकदा जरूर करून बघा.
आपला बिन केमिकल गुळाचा हा केलेला आहे. आपण याच्यामध्ये कलर वगैरे काही वापरलेला नाही आहे. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.